होतो. अशा प्रकारच्या बिरसाच्या संबंधीची भूमिका घेणारी एक बंगाली लेखिका कशा पद्धतीचं चित्रण करते आहे, तेव्हा आपल्याला हे सगळं माहीत आहे आणि आपण त्याचा स्वीकारही करतो. आणि म्हणून जेव्हा बिगर आदिवासींची गोष्ट सुरू होते तेव्हा गोदावरी परुळेकरांचं नाव आपल्या समोर येतं. आत्ताच आपल्यामध्ये उपस्थित असलेले डॉक्टर श्रीपाल सबनीसांनी, डॉक्टर गोविंद गाऱ्यांनी जशा पद्धतीने काही भूमिका मांडल्या तशा सबनीस सरांनी त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आदिवासींच्या ग्रंथांवरती, ज्याला आपण म्हणूया की सरळ हाताने हाच मोठं मन लागतं आणि ते त्यांनी ते दाखवत आले कोणी एका अनेक दिवसांपासून. तर अशा प्रकारची खूप मंडळी आहे. आणि मग पुढे नंतर जेव्हा आदिवासींची गोष्ट सुरू होते तेव्हा किंवा त्या बिगर आदिवासींच्या संबंधी श्रीधर व्यंकटेश केतकरांचं नाव आपल्याला माहीत आहे. आणि बघा की गोंडवनातील प्रियवंदा 1926ला त्यांनी अशा प्रकारचे ग्रंथ लिहिला. आता भूप्रदेश, एखाद्या प्रदेशाचं नाव आणि त्या कादंबरीला असणं, याच्यावरतून ही कादंबरी आदिवासींचं जीवन चित्रण करणारी आहे असं समजायचं का? तर या कादंबरीवरती आदिवासी साहित्यिकांनी मोठ्या प्रमाणात टीका केली. का त्याचं कारण केवळ प्रदेशाचं नाव देऊन हे चित्रण करता येत नाही, ते आपल्याला माहीत आहे. तेव्हा त्याच्यानंतर मात्र पुढे जेव्हा आपण जाऊ लागतो तेव्हा आपल्या लक्षात येईल की सुखदेव बाबू उईके यांचं नाव आपल्याला आवर्जून घ्यावं लागेल, ज्यांनी मेटा कुंगार अर्थात पहाडी फूल भाग 1 आणि भाग 2 अशा प्रकारचं तरुणींना आणि तरुणांना प्रबोधन करण्यासाठी फार अप्रतिम अशा प्रकारची गीतं लिहिली. आणि बरोबर ज्या वयामध्ये काय करायला हवं ते वय आपल्याकडे वाढत असतं आणि त्याच्याबरोबर बुद्धी नव्हे असते, आणि म्हणून वेळेमध्ये ह्या गोष्टी घडल्या पाहिजेत असं सुखदेव बापूजी उईके यांना वाटलं. 1967ला त्यांनी अशा प्रकारची गीतं लिहिली.